अजितदादा यांचे बारामतीकरांना मोठे आवाहन. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आम्ही जो उमेदवार देऊ त्याला तुम्ही खासदार केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आमच्या उमेदवाराला निवडून दिलं तरच मी विधानसभेला उभं राहीन असे दादा म्हणाले. बारामती येथे आयोजित शेतकरी मेळाव्यात बोलताना अजितदादा यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांना आणि मतदारांना त्यांच्या उमेदवारांना निवडून देण्याबाबत आवाहन केलं. तुम्ही साथ देणार नसाल तर मला माझा प्रपंच पडला आहे. तुम्हाला काही लोक भावनिक करतील, परंतु तुम्ही भावनिक होण्यापेक्षा विकासाला साथ द्या. तुम्हाला विकास हवा आहे की भावनिक व्हायचं आहे याचा निर्णय तुम्ही घ्या असे दादा म्हणाले. आगामी लोकसभा काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. लोकसभा पाठोपाठ राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागतील. दरम्यान या निवडणुका लक्षात घेता सर्वच पक्षांनी प्रचार करायला सुरुवात केली आहे. अजितदादा आणि त्यांचे समर्थक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.